बांधवांनो, लक्षात घ्या, कोल्हापूरच्या मातीतून हा Jagdish Ohol बोलतोय. जिथपर्यंत आवाज जातोय त्या प्रत्येक माणसाला मला सांगायचंय की आज या संविधानाला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होत आहेत. संविधानाची पंच्याहत्तर आम्ही साजरी करतोय. गेली पंच्याहत्तर वर्ष संविधान समर्थक असणारा समाज आणि बाबासाहेबांना मानणारा, या देशातल्या लोकशाहीला मानणारा प्रत्येक समाज, प्रत्येक माणूस संविधान जपावं यासाठी पंच्याहत्तर वर्ष संघर्ष करतोय, संविधानाचा जय जयकार करतोय. अरे ह्या कोणत्या अवलादी आहेत जे गेली पंच्याहत्तर वर्ष संविधानाला शिव्या देत आहे, गेली पंच्याहत्तर वर्ष म्हणताय की संविधान नसलं पाहिजे, संविधान जाळलं पाहिजे, संविधान बदललं पाहिजे. ह्या कोण अवलादी होत्या? त्या अवलादींना या संविधानाच्या पंच्याहत्तरीत कळून चुकलं. काय कळलं? दोन वर्षापूर्वी या देशात हैदोस माजला होता की देश में रहना होगा तो हमको हमको का जय कहना होगा, देश में रहना होगा तर हे हे मांडलं पाहिजे. देशात राहायचं असेल तर ह्याचा ह्याचा जय जयकार करा, ह्याच्या घरापुढे जाऊन अमका अमक म्हणा, हनुमान चालीसा म्हणा. या देशाच्या सार्वभौमत्वाची संसदेची निवडणूक झाली आणि त्या संसदेच्या निवडणुकीमध्ये या देशाला कळलं आणि जगाने बघितलं की इस देश में रहना होगा तो तुम्हें संविधान का जय करना होगा. जो संविधान जिंदाबाद कहेगा वही इस देश पे राज करेगा, हे या देशाला कळलं. आधी लय वेगवेगळे जय जयकार चालले होते, आता सगळं बंद झालंय. आता काय, हम संविधान के पुजारी है, हम संविधान कभी नहीं बदलेंगे. अरे कैसे बदलेंगे? हम आंबेडकर के बच्चे हैं जो रास्ते पे आएंगे, तुम क्या बदलोगे? जे लोक संविधान नाकारत होते, जे लोक संविधानाला शिव्या देत होते, तेच लोक आता संविधान आमचंच आहे हे सांगायला लागले. ही खूप मोठी धोक्याची घंटा आहे. जेव्हा इथल्या या लोकांना कळतं ना की एखादी गोष्ट संपवता येत नाही, एखादी गोष्ट मिटवता येत नाही, एखाद्या गोष्टीला नाकारता येत नाही, पण त्या गोष्टीशिवाय आता पर्याय नाही, तर ती गोष्ट आमचीच आहे आणि आम्हीच निर्माण केली आणि आम्हीच त्या गोष्टीचे मालक आहोत, असं षडयंत्र या देशात निर्माण केलं जातं. ते आम्हाला आज हाणून पाडावं लागेल. असं षडयंत्र निर्माण केलं जातं आणि तेच आज दिसून येत आहे. अरे संविधान निर्मितीसाठी या महामानवानं आपलं आयुष्य झिजवलं.